Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, art, diploma, commerce, science, medical, engineering या सर्वांचे अपडेट्स, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी या सर्वांची माहिती भेटणार आहे. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com search करा. पूर्ण माहिती सविस्तर त्या ठिकाणी भेटेल. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक आनंदाची बातमी समोर येणार आहे, कारण कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय वाढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. याशिवाय महागाई भत्त्यामध्ये देखील लवकरच वाढ होणार आहे. तर त्याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर फक्त फक्त एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. देशामध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी आणि 25 इतर राज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष इतकं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष करावं अशा प्रकारची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. सध्या महाराष्ट्रात 58 वर्षाला कुठलाही व्यक्ती रिटायर होतो, परंतु त्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला याबाबत आश्वासन देखील दिलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत लवकरच सरकार निर्णय घेऊ शकतं. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. 60 वर्ष हे निवृत्तीचं वय झालं पाहिजे का? त्याचप्रमाणे महागाई भत्ता देखील हा लवकर वाढू शकतो. महागाई भत्ता वाढण्याच्या अनुषंगाने राज्याच्या वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी प्रस्ताव तयार केलेला आहे. तो प्रस्ताव शासनाने तत्परतेने मंजूर करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. मागच्या अनेक वर्षापासून निवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी संघटनेकडून होत आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत कधी निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महागाई भत्ता देखील हा वाढण्याचे चान्सेस आहेत. तर लवकरच याबाबत अधिकृत बातमी येईल. आपल्याला वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.